नमस्कार मित्रांनो, पिल्लं खरेदी केलेल्याचा आजचा हा अकरावा दिवस आहे. अकराव्या दिवसामध्ये आज आपली पिल्लं सगळी एकदम व्यवस्थित आहेत, टकाटक आहेत. जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत ते आपण आता बघणार आहे व्हिडिओमध्ये पुढे. तत्पूर्वी अकराव्या दिवशी आपण त्यांना एक लस लसीकरणाचं आपल्याला शेड्यूल घ्यायचं आहे, ते एक बघणार आहे आत्ताच्या व्हिडिओमध्ये. दुसरी गोष्ट की आपण वजन केलेल्याचं आठवा सातवा आठवा दिवस आहे, तर सात आठ दिवसामध्ये वजनामध्ये किती फरक पडला हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी वजन वाढायचा जो फॉर्म्युला आहे एक सात आठ दिवसात, कारण सुरुवातीचे जे त्यांचे दिवस होते सेट होण्यामध्ये बरेचसे जातात, त्याच्यामध्ये त्यांना डाईट आपण एकदम मिनिमम देतो, खुराक ज्याला म्हणतो तो एकदम कमीत कमी आणि असा दिला जातो की ते त्यांच्या पोटावरती जास्त ताण आला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, चाऱ्यामध्ये पण आपण फक्त त्यांना सुका चारा ऑप्शनमध्ये देतो. ह्या दोन गोष्टींचा प्रभाव त्यांच्या वजनावरती जाणवतो, तरीही थोडीफार तरी वजन आपल्याला ह्या आठ दहा दिवसाच्या गॅपमध्ये वाढलेली नक्की मिळतील. आता अशा कंडिशनमध्ये पिल्लं आहेत, चारा वगैरे एकदम व्यवस्थित खात आहेत. सुरुवातीच्या चार दिवसाची ट्रीटमेंट मी आधी तुम्हाला सांगितली होती, त्याच्यानंतर काही विशेष कोणताही आजार नव्हता किंवा कोणताही विशेष हे नाही. ह्याच्यामध्ये ब्रुटॉन आम्ही कंपल्सरी चालू ठेवलेला आहे. तसंच आज आपण त्यांच्या डाएटमध्ये, चाऱ्यामध्ये, खुराकामध्ये ह्या सगळ्या चेंजेस करणार आहे इथून पुढे हळूहळू कशा प्रकारच्या करणार आहे ते एक आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू. तत्पूर्वी मी तुम्हाला दाखवतो गिबर नर, तुम्हाला वहीवरती दिसत असेल आम्ही काही पिल्लांची वजनं केलेली आहेत. ही जी पाठीमागचं वजन आहे ते चौथ्या दिवशी केलेली वजनं होती ही, आणि ही आता आम्ही ह्याच्यात करतोय. तुम्हाला ट्रायलसाठी एक दाखवतो. शहाण्णव नंबर घे, शहाण्णव नंबरचं पाठीमागचं वजन आहे सतरा सातशे, ते आता आपण शहाण्णव टॅग नंबर कुठे गेला रे, आहे का? वजन कसं करायचं इलेक्ट्रिक काट्याचं ह्याबद्दल आपण गेल्या वेळेस बोललोय. तर तुम्ही ॲमेझॉनला सर्च केलं, ईगल म्हणून जरी सर्च केलं तरी तुम्हाला ह्या काट्याविषयीची डिटेल मिळेल. ह्याच्यावरती जास्तीत जास्त पन्नास किलोचं वजन करता येतं, त्यामुळे छोट्या पिल्लामध्ये वापरायला अतिशय योग्य आहे. आणि ह्याच्यातून आपल्याला आपल्या पिल्लांची झालेली जे काही ग्रोथ आहे आणि त्या ग्रोथनुसार करायचे बदल याजवळ दाखवा. एकोणीस तीनशे वीस दिसलं, एकोणीस तीनशे वीस आणि त्याचं पाठीमागचं शहाण्णव नंबरचं सतरा सातशे, साधारणतः दीड किलो ते अठराशे ग्रॅम, एकोणीस पॉईंट तीनशे सात आठ तीन कमी, हा सतरा एक किलो सातशे ग्रॅम आता हा शहाण्णव किलोचा नर वाढलेला आहे साधारणतः आठ दहा दिवसामध्ये. चौऱ्याण्णव नंबर गेलो. आता एक छोटा छोट्यामध्ये बघूया आपण, छोट्या नरामध्ये जे छोट्या साईजमध्ये होते, आता हा थोडासा मोठ्या साईजमध्ये होता. मोठ्या साईजमध्ये काय त्याचा चारा वगैरे खायचा जास्त प्रमाणात खातो ते जास्त प्रमाणात वाढतो. तसंच आता आपण बघणार आहे चौऱ्याण्णव नंबर माध्यम, हा आपला इलेक्ट्रिक काटा.
तेरा पाचशे, हे बघा हे तेरा पाचशे बारा नऊशे पाठीमागचं वजन आणि आता हा सहाशे ग्रॅम वाढलेला आहे. चौऱ्याण्णव नंबर सहाशे ग्रॅम. त्याच्यानंतर अठ्ठ्याण्णव, आता हा ऑलरेडीच एकोणीस किलोचा नर होता पहिलाच, तर ह्याच्यामध्ये अजून वजनाची चांगल्या हे झाले असेल. अठ्ठ्याण्णव नंबर अजून चांगलं वजन मिळालं असेल. मोठ्या पिल्लांमध्ये ग्रोथ फास्ट राहते आणि छोटी पिल्लं एक ठराविक दिवसामध्ये ग्रीप चांगली घेतात, कारण जी खूप छोटी पिल्लं जी असतात त्यांचा मेन डाईट हे आईचं दूध असतं आणि आईच्या दुधापासून एकवीस आठशे, एक मिनिट इकडे, एकवीस सातशे ऐंशी म्हणजे एकवीस आठशे. मी आता काय सांगत होतो की ज्यावेळेस तुम्ही पिल्लं खरेदीला जाणार आहे त्यावेळेस कमी पैशामध्ये मिळतात म्हणून कदाचित छोटी पिल्लं खरेदी करू नका. त्यांचा मेन डाईट हे आईचं दूध राहतं. मग तुम्ही आता ह्याच्यात कंपॅरिझन बघितलं असेल की आठ दिवसामध्ये जी मोठी पिल्लं होती ती जवळजवळ दोन एकवीस दोन किलोच्या आसपास त्यांच्या ग्रोथ आहे आठ दिवसामध्ये, आणि जी छोटी पिल्लं आहेत ती सहाशे ग्रॅम, सातशे ग्रॅम, आठशे ग्रॅम म्हणजे एक किलोच्या आत ग्रोथ आहे. याचं मेन रिझन आहे की त्यांचा त्यांचं जे शरीर होतं, ह्या पिल्लाचं शरीर जास्त न्यूट्रिशन हे आईच्या दुधातून त्याला मिळत होतं, ते खाद्यावरती इतकं ट्रान्सफर झालं नव्हतं. अजूनही पंधरा वीस दिवस त्यांचा ग्रोथ कमीच राहणार आहे त्याच्यानंतर ते. आणि तुम्हाला शंका वाटेल की मग डॉक्टर साहेब तुम्ही का हे खरेदी केलं, तर मित्रांनो ही पिल्लं खरेदीचं गणित जे आहे ना मेन, ते तुमचं म्हणजे ह्या का ह्या एक पूर्ण लॉटचा व्यवहार केला जातो. त्यामध्ये चार दोन छोटी मिळतात, चार दोन अतिशय चांगली साईजमध्ये मिळतात आणि ह्या सगळ्या लॉटचं मिळून म्हणजे ते तेवीस किलोवालं जे पिल्लू आहे तेही पाच हजार पाचशेला आपण खरेदी केलंय. आणि हे चौऱ्याण्णव नंबर हां तेरा किलोचं पिल्लू ही त्याच रेंजमध्ये. चार दिवसापर्यंतची ट्रीटमेंट आपण सगळी तुम्हाला दिलेली. चौथ्या दिवशी आपण त्यांना वजन केलेलं, तसंच मावा एका पिल्लाला झालेला त्याच्या ट्रीटमेंटविषयी आपण हे केलेलं. तसंच चौथ्या दिवशी आपण त्यांची वजनही घेतलेली. आताही सगळ्याची वजन घेतली. सरासरी एकवीस पिल्लं आहेत आमच्याकडे. तर एकवीस पिल्लांची पहिल्या दिवशीची वजन जे चौथ्या दिवशी आपण वजन घेतलेली त्यांची सरासरी टोटल सगळ्या पिल्लांची तीनशे सात पॉईंट दोनशे ग्रॅम वजन आलं होतं. सरासरी चौदा सहाशे प्रत्येक पिल्लाचं वजन होतं, छोटी मोठी सगळी. आता नवीन घेतलेल्या वजनामध्ये तीनशे चौतीस वजन आलंय सगळ्या पिल्लांचं, सरासरी भेटली आपल्याला सोळा. म्हणजे काही नाही म्हटलं तरी दीड किलोचं वजन वाढ, दीड किलो वजन वाढ ही आपल्याला सुरुवातीच्या स्टेजमध्ये मिळालेली आहे. आता सुरुवातीच्या स्टेजमध्ये का, तर सुरुवातीला नवीन जागा असते, सेट व्हायला थोडासा पाच दहा दिवसाचा वेळ लागतो, त्यामुळे कमी. आणि त्याचप्रमाणे आपण त्यांचा डाईट कोणताही चेंजेस केला नाही. आजपासून आपण त्यांच्या डाईटमध्येही चेंज करतोय, चाऱ्यामध्येही चेंजेस करतोय, एक लस देतोय. तत्पूर्वी मी तुम्हाला माव्याचं पिल्लू दाखवतो ज्याच्यामध्ये रिकव्हरी कशी मिळाली.
या जरा जवळ बघा, जे चौथ्या दिवशी तुम्हाला सांगितलं की तिथून पुढे आम्ही फक्त तीन तीन ते चार दिवस माव्याची ट्रीटमेंट केली. तिच्या या नाकावरती फोड होते, जखम वगैरे झालेली, साईडने फोड आलेले, ते पूर्णपणे कव्हर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तसंच एका मित्राने आपल्या कमेंट केली की सर ह्याच्यावरती आपण हळद, कापूर आणि खोबरेल तेल नक्की चालतं, चालत नाही असं नाही, पण मी सांगेल की जे प्रॉपरली, कारण ह्या सर्व गोष्टी मी केलेल्या आहेत, तुम्हीही करू शकता. पण पहिले सुरुवातीचे दोन दिवस जर त्यांनी फरक नाही पडला तर माव्याची जी ट्रीटमेंट सांगितली आपण सोपी आहे तेही. पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने धुवायचं आणि ग्लिसरीन ह्याच्यावरती लावायचं. सुरुवातीचे दोन दिवस हळद, खोबरेल तेल, कापूर लावून फरक नाही पडला तर ते नक्की वापरा. तर ही आज आपली पंधराव्या दिवसाची पिल्लं आहेत. पिल्लं व्यवस्थित खातात. आज त्यांच्या डाईटमध्ये आपण चेंज करणार आहे सकाळपासून. मित्रांनो, पंधराव्या दिवसापर्यंत आपण फक्त त्यांना गोळी पेंट देत होतो. खुराकाचा डाईटचा त्याचा प्लॅन लक्षात घ्या की पूर्णपणे सेट होतो तर आपण फक्त एक प्रकारची पेंड त्यांना देत होतो, गोळी पेंड. कोणतीही पेंड गायींना जे वापरतात तेही वापरू शकता. मला वाटतं की पिल्लं पूर्ण सेट होईपर्यंत आपण इतरत्र कुठला डाईट खुराक दिला नाही पाहिजे, जसं मकादाणे, गहू, शेंगदाणा पेंड. तर आज आपल्याकडे ही पिल्लं पूर्णपणे सेट आहेत, त्यामुळे आपण ही गोळी पेंड तुम्हाला प्रमाण पण सांगतो आणि आजपासून त्यांना शेंगदाणा पेंड चालू करतोय. शेंगदाणा पेंड कुठलीही चांगल्या कंपनीची गोळी आणि चांगल्या कंपनीची शेंगदाणा पेंड घ्या. आपल्याकडे एकवीस पिल्लं आहेत, तर साधारणतः शंभर ग्रॅम एका पिल्लाप्रमाणे आपण पेंड वापरणार आहे, म्हणजे दोन किलो पेंड. आणि गोळी जी आहे गोळी जी आहे मित्रांनो ती एका पिल्लाला दीडशे ते दोनशे ग्रॅम, म्हणजे साधारणतः तीन ते चार किलो गोळी आणि दोन किलो शेंगदाणा पेंड ही दिवसातून एकदा द्या किंवा विभागून दोनदा द्या, ह्याच्यापेक्षा जास्त नाही पाहिजे. आता जी सरासरी वजन आहेत आमच्या पिल्लांची ती साधारण सोळा सतरा किलोची आहेत, त्यासाठी त्यांना दिवसाचा अडीचशे ते तीनशे ग्रॅम खुराक, कारण आपल्याला वजन वाढवायचे, चांगल्या वजनाची पिल्लं मिळवायची. तर अशा प्रकारची पेंड आजपासून आपण चालू करतोय आणि पेंडीचा रिझल्ट मी तुम्हाला नक्कीच पुढल्या दहा दिवसामध्ये, दहा ते पंधरा दिवसामध्ये, मला वाटतं पंधरा दिवसांनी वजन घेऊया आपण पुन्हा. तुम्हाला पेंड चालू केल्याच्या नंतरची ह्यांची ग्रीप नक्कीच दिसेल. का पाहिजे वजन वाढीसाठी मित्रांनो पेंड अतिशय चांगला प्रभावी इलाज आहे. पण सुरुवातीच्या काळात म्हणजे आता आपण हे एकदम चेंज केले, त्यामुळं शंभर ग्रॅमपेक्षा एका दिवसाची पेंड एका पिल्लाला जास्त देऊ नका, जेणे त्यांना जुलाब वगैरे सुरू होते. त्यामुळे शंभर ग्रॅम सफिशियंट आहे. आणि ह्याचा पेंडीचा रिझल्ट दहा दिवसांनी आपण वजनाच्या ह्याच्यामध्ये बघूया. तर लक्षात आलं, साधारणतः जो कोणता खुराक देतोय आपण, आम्ही तर गोळी पेंडच वापरतोय, कणक वापरतोय हिंदुस्थानची शेळी मेंढीसाठी बनवलेली, दोनशे ग्रॅम कणक आणि शंभर ग्रॅम शेंगदाणा पेंड ही आता ह्या पिल्लांना आजपासून आपण चालू करणार आहे. चाऱ्यामध्ये अजूनही सकाळचा त्यांना कडबा दिला जातो, संध्याकाळचा आता एक टाइम मेथी घास चालू केलेला आहे जो की काढून सुकवलेला आहे. तसंच थोडीफार मका चालू करतोय आजपासून, हिरवी मका चाऱ्यासाठी. ते पण चेंजेस काय एकदम करत नाही, थोडे थोडे करणार आहे. अजूनही त्यांच्या चाऱ्यामध्ये सर्वात जास्त भाग आहे तो कडब्याचा आहे.
साधारणतः सत्तर टक्के कडबा, दहा पंधरा टक्क्यापर्यंत मेथी घास आणि दहा पंधरा टक्क्यापर्यंत हिरवी मका आपण आजपासून चालू करतोय. जसं जसं जास्त दिवस होतील तसं आपण शिफ्टिंग जास्त मेथी घास, कडबा ह्याच्याकडे करणार आहे, सॉरी हिरव्या मकेकडे करणार आहे. ह्याच्या संबंधी डाएट संबंधी काही शंका असतील, काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की विचारा. त्याचप्रमाणे आज आपण ह्यांची पी पी आर ही लस करतोय. पी पी आर ही लस आपण पूर्ण सेट पिल्लो, एकही पिल्लो आपल्याकडे आजारी नाही, एक एम एल सबकट देतोय. आता सध्या दुपारची वेळ आहे, ऊन आहे, त्यामुळे आपण संध्याकाळी पी पी आर ही लस करणार आहे. आपण डेफिनेटली आज पी पी आर करतोय आणि साधारणतः एक महिन्याच्या अंतराने ई टी ही लस, ह्या दोनच लसी करतोय, कारण ही ठराविक दिवसांनी आपण विकणार आहे. त्यामुळे ह्या दोन लसी खूप अतिशय महत्त्वाच्या. पहिली आहे पी पी आर आणि दुसरी आहे ई टी. त्यातली आज पी पी आर एक एम एल सबकट म्हणजे कातडीखाली द्यायची आहे. आज संध्याकाळी ह्या सर्व पिल्लांना आपण ती देऊन घेत आहे. ब्रुटॉन चालू आहे, चाऱ्याचं तुम्हाला सांगितलं, खुराकाचं तुम्हाला सांगितलं. नवीन गोष्ट आज फक्त आपण शेंगदाणा पेंट चालू करतोय त्याच्यामध्ये, आणि बघूया पंधरा दिवसांनी काय वजनामध्ये अजून किती ग्रीप आहे.